Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये आपण देवीच्या मूर्तीवरती, फोटोवरती, त्याचबरोबर टाकावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे हे कशा पद्धतीने करायचं आहे याचा आपण कृतीसहित हा व्हिडिओ आहे तो पाहणार आहोत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ आहे तो स्किप करू नका, जेणेकरून आपल्याला या व्हिडिओबद्दल संपूर्ण माहिती आहे ती मिळेल की आपल्याला कुंकुमार्चन आहे ती नक्की देवीच्या टाकावरती कशा पद्धतीने या नवरात्रीमध्ये करायचं आहे आणि आपल्याला हे कोणकोणत्या दिवशी आहे ते करायचं आहे, ते कशा पद्धतीने आणि कोणते मंत्रस्तोत्र बोलून करायचं आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण पाहणार आहोत. देवीची मूर्ती, टाक, फोटो यावरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती केली जाते, कारण कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षण करण्याची क्षमताही असते, म्हणून देवीला कुंकुम अर्चन ही सेवा आहे ती अत्यंत प्रिय आहे. हे केल्याने देवीची कृपा लवकरात लवकर आहे ती प्राप्त होते आणि आपल्या सर्व मनातील ज्या चांगल्या इच्छा आहेत त्या लवकर पूर्ण होतात. कुंकुमार्चन ही सेवा बऱ्याच महिला वर्षामध्ये प्रत्येक पौर्णिमा, त्याचबरोबर दुर्गाष्टमी महिन्यामध्ये येते तीच, त्याचबरोबर चैत्र नवरात्रीमध्ये, दिवाळीमध्ये जे लक्ष्मीपूजन येतं त्यावेळेस किंवा प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या, त्याचबरोबर मंगळवार, शुक्रवार आणि मार्गशीर्ष गुरुवार येतात, या दिवशी ह्या ज्या सेवा आहेत ह्या केल्या जातात. त्याचबरोबर इतर जे सणवार येतात त्याही सणावारांना देवीची ही जी सेवा आहे ती अगदी सर्व महिला आहेत त्या करतात, कारण ही देवीची सर्वात आवडती आणि सर्वात उच्च कोटीची ही सेवा आहे ती मानली गेलेली आहे. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये जरी आपण घटस्थापना केली असो किंवा नसो तरीही आपण आपल्या घरामध्ये ही देवीची उच्च कोटीची सेवा आहे ती आपल्याला प्रत्येकाने या नवरात्रीमध्ये एकदा तरी आहे ती करायची आहे. ज्या घरामध्ये ही देवीची सेवा केली जाते त्या कुटुंबात देवी आईची म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीची कृपा आहे ती राहते. तसेच या नवरात्रीमध्ये आपण दररोज देवीला कुंकुमार्चनही करू शकतो. जर आपल्याला दररोज करणं शक्य नाही झालं तर आपण या नवरात्रीमध्ये येणारा जो मंगळवार आहे, शुक्रवार आहे, त्याचबरोबर पंचमी तिथी आहे, सप्तमी तिथी आणि नवमी तिथी या तिथीलाही आपण कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकतो. ही सेवा नवरात्रीमध्ये आपल्याला जेवढ्या वेळा करणं शक्य होईल तेवढ्या वेळा आपण करण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे, कारण की या काळामध्ये आपल्या घरामध्ये देवी सूक्ष्म स्वरूपात वास आहे ती करत असते. देवी तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं, त्यामुळे ज्या काही आपण सेवा करू त्या लवकरात लवकर देवीपर्यंत पोहोचल्या जातात. कुंकुमार्चन करत असताना आपल्याला मंत्र स्तोत्र म्हणून आहे हे करायचं असतं. देवीच्या मूर्तीवर आपण चरणापासून कुंकुमार्चन करायचं असतं, तेच देवीच्या डोक्यापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं असतं. कुंकुमार्चन केलेले जे कुंकू आहे ते अतिशय शक्तिशाली असतं, ते आपण रोज आहे ते आपल्या कपाळाला लावायचं असतं. याने काय होतं की ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो आणि अचानकपणे कोणत्याही प्रकारचं आपल्यावरती संकट आहे ते येत नाही, ते आहे ती देवी माता आहे ते दूर करते, त्यामुळे आपण सुरक्षित राहतो. तसेच कोणत्याही आपण महत्त्वाच्या कामासाठी जाताना म्हणजेच की आपण एखादा व्यवहार करण्यासाठी जात असो किंवा खरेदी करण्यासाठी जात असो किंवा एखाद्या शुभकार्यासाठी ज्यावेळेस आपण सुरुवात करतो त्यावेळेस आपण हे कुंकू आहे ते नक्कीच आहे ते आपल्या कपाळी आहे ते लावायचं आहे. याने काय होतं की आपण जे काही काम करतो ते आपलं देवीच्या आशीर्वादाने आहे ते कोणत्याही प्रकारचा अडथळा न येता ते पूर्ण होतं. म्हणून आपण कुंकुमार्चन ही सेवा आहे ती आपल्या घरामध्ये जरूर आहे ती करावी. नवरात्रीमध्ये देवीची मूर्ती, त्याचबरोबर कुलस्वामिनीचा फोटो, तसेच श्रीयंत्र, सुपारी, अन्नपूर्णाची जी मूर्ती आहे आपली देवीची, महालक्ष्मीची जी मूर्ती आहे यावरती आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा ही करायची असते. ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, कुलदेवीच्या आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी ही सेवा आहे ती आपल्याला या नवरात्रीमध्ये आहे ती करायची असते. नवरात्रीमध्ये कुलदेवी ही घटी बसलेली आहे तर आपण कुंकुमार्चन ही सेवा आहे ती कशा पद्धतीने करावी हा प्रश्न आहे तो बऱ्याच जणांच्या मनामध्ये नक्कीच निर्माण झालेला असावा. तर देवीचा टाक हा आपण घटी बसवलेला असतो. ज्यावेळेस आपण घटस्थापना केलेली असेल त्यावेळेस आपण देवी घटी बसवत असताना त्या घटावरती जर डिश किंवा एखादं मोठं ताट आहे ते ठेवलेलं असेल तर अतिउत्तम झाले असेल, कारण की आपण कुंकुमार्चन आहे ते देवीच्या डायरेक्ट आपण टाकावरती सुद्धा आहे ती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकतो. ही सेवा करत असताना आपल्याला देवीचा टाक आहे तो हलवून द्यायचा नाही. आपल्याला देवीच्या चरणापासून ते देवीच्या डोक्यापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. आणि कुंकुमार्चन झाल्यानंतर आपण थोड्या वेळाने किंवा ज्यावेळेस तुम्ही केलेलं आहे त्याच्या थोडाफार वेळ आहे तो जाऊन द्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जेवढं कुंकू काढणं शक्य होईल तेवढं आपण कुंकू आहे ते तेथून आहे ते काढायचं आहे. आणि पुन्हा ज्यावेळेस आपण कुंकुमार्चन करणार आहोत त्यावेळेस आपण तशाच पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आणि नंतर ते कुंकू आहे ते काढून घ्यायचं आहे. जर घटी बसवलेल्या टाकावरती कुंकुमार्चन करणे जर शक्य नसेल तर आपण तुमच्या जर घरामध्ये तुमच्या कुलस्वामिनीचा जर फोटो असेल तर त्या फोटोवरती आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. आणि जरी फोटो नसेल तरी तुम्ही सुपारी आहे ती एक घ्यायची आहे आणि देवीचं स्वरूप आहे ते मानून त्यावरती आपण कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकता. घटस्थापना जरी केलेली नसेल तरी तुम्ही तुमच्या देवघरामधील देवीची मूर्ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती, तसेच लक्ष्मी मातेची मूर्ती आहे किंवा जर तुमच्याकडे श्रीयंत्र जर असेल तर त्यावरतीही आपण ही कुंकुमार्चन सेवा आहे ती नक्कीच आहे ती तुम्ही करू शकता. आता या सर्व सेवा आहेत ह्या आपल्याला कशा पद्धतीने करायच्या आहेत, कुंकुमार्चन आहे ते आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, त्याचबरोबर कोणते मंत्रस्तोत्र आपल्याला किती वेळा आहेत ते म्हणायचे आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आपण आता कृतीसहित आहे ती पाहणार आहोत. आता मी तुम्हाला कृती करून दाखवणार आहे की प्रत्यक्षात कुंकुमार्चन करून दाखवणार आहे की आपल्याला कुंकुमार्चन हे कशा पद्धतीने आहे ते करायचं आहे. आता आपण पाहूया की कुंकुमार्चन हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे. कालच घटस्थापना ही झालेली आहे. नवरात्रीमधील आज हा दुसरा दिवस, की आज मंगळवार ही आपली घटी बसलेली आहे. देवीच्या टाकावरती आपण जर कुंकुमार्चन नाही करू शकत तर आपण कशा पद्धतीने मूर्तींवरती सुपारी, त्याचबरोबर श्रीयंत्र, फोटो यावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते कशा पद्धतीने करायचं आहे याचीच माहिती आहे ती आता आपण कृतीसहित आहे ते पाहणार आहोत. आता कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला कुंकू आहे ते जास्त प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कुंकुमार्चन करताना कमी पडू नये यासाठी आपण कुंकू आहे ते घेताना जास्त प्रमाणामध्ये आहे ते घ्यायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना आपण श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन आहे ते करू शकतो. त्याचबरोबर कुलस्वामिनीचा जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हाही मंत्र आहे तोही म्हणून आपण कुंकुमार्चन करू शकतो. लक्ष्मी गायत्री मंत्र आहे तोही आपण म्हणू शकतो. कमलात्मक मंत्र आहे तोही आपण म्हणून कुंकुमार्चन आहे ते करू शकतो. हे जे आहे ते श्रीयंत्र आहे, तर हे जे श्रीयंत्र आहे या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन हे वेगळ्या पद्धतीने केलं जातं आणि ज्या देवींच्या मूर्ती आहेत त्याच्यावरती कुंकुमार्चन आहे ते वेगळ्या पद्धतीने केलं जातं. म्हणजेच की फक्त बोटांनी फरक असतो. श्रीयंत्रावरती 3 बोटांनी कुंकुमार्चन आहे ते केलं जातं आणि मूर्ती आहेत यावरती आपली हाताची 5 बोटं आहेत ते वापरून कुंकुमार्चन आहे ते केलं जातं. हेच आपण कशा पद्धतीने करायचं आहे तेच आता आपण पाहूया कृतीसहित करून. कुंकुमार्चन ही सेवा आहे ती तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही सेवा आहे ती तुम्ही कधीही करू शकता. कुंकुमार्चन ही सेवा स्त्री, पुरुष, मुले, मुली, त्याचबरोबर विधवा महिला ही जी सेवा आहे ती करू शकतात. स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जर आपण जात असाल किंवा तुमच्या जवळपास जर स्वामी समर्थांचं जर केंद्र असेल तर त्या ठिकाणी या नवरात्रीमध्ये स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये ह्या ज्या सर्व सेवा आहेत ह्या सामुदायिकरित्या आहेत ह्या केल्या जातात. याचं फळ आहे ते अनंतपटीने आहे ते आपल्याला मिळतं. जर कोणाच्या जवळपास जर असेल तर नक्कीच तुम्ही जा आणि या सेवेचा लाभ आहे तो घ्या आणि तुम्ही तुमच्या घरी आहे ही सेवा आहे ती करू शकता. ज्यावेळेस आपण श्रीसूक्त म्हणतो त्यावेळेस आपण श्रीसूक्त म्हणताना पहिली ओवी आहे ती आपल्याला म्हणायची आहे श्रीसूक्तामधील आणि पहिली ओवी म्हणून झाली की आपण नमो नमः हे म्हणायचं आहे आणि नंतर आपण कुंकू अर्पण आहे ते देवीला अर्पण करायचं किंवा श्रीयंत्र किंवा सुपारीवरती अर्पण आहे ते करायचं आहे. यानंतर दुसरी ओवी आहे ती म्हणायची आहे आणि दुसरी ओवी म्हणून झालं की नमो नमः हे म्हणायचं आहे आणि कुंकू आहे ते अर्पण करायचं आहे. असं आपल्याला संपूर्ण ओवी होईपर्यंत आहे ते अशा पद्धतीने म्हणायचं आहे आणि ओवी संपली की शेवटी नमो नमः हे म्हणायचं आणि कुंकुमार्चन आहे ते आपल्याला अर्पण आहे ते करायचं आहे. आता श्रीसूक्ताचं एकूण तुम्ही 1, 3, 5, 9, 11 किंवा 16 वेळा म्हणूनही तुम्ही कुंकुमार्चन आहे ते देवीच्या फोटोवरती, त्याचबरोबर मूर्तीवरती, सुपारी किंवा श्रीयंत्रावरती आहे ते करू शकता. फक्त शेवटी आहे ते आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे. जरी तुम्ही एकदा जरी म्हटलं श्रीसूक्त तरी शेवटी आहे ती फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणत असताना आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती थांबवायची आहे आणि हात जोडून आहे ते आपल्याला बसायचं आहे आणि कुंकुमार्चन आहे ते आपल्याला करायचं नाही, आपण नमस्कार करून आहे ते बसायचं आहे. अशा पद्धतीने श्रीसूक्त म्हणताना आपण कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. ज्यावेळेस आपण मंत्र म्हणून कुंकुमार्चन हे कशा पद्धतीने करतो मी तुम्हाला कृतीसहित दाखवते कशा पद्धतीने म्हणायचं आहे. आणि मंत्राने जर तुम्हाला जर करायची जर असेल तर तुम्ही एक माळ आहे ते मंत्र करू शकता, म्हणजे 108 वेळा मंत्र जप करूनही आपण ही जी सेवा आहे ती करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्त माळेही आहेत त्या करू शकता. तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढ्या करायच्या आहेत त्यानुसार तुम्ही माळे आहेत त्या करू शकता, पण कमीत कमी एक माळ आहे ती तरी आपल्याला करायची आहे. आता आपण पाहूया की कृतीसहित आपल्याला कुंकुमार्चन ही सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला या तीन बोटांचा वापर आहे तो करायचा असतो. ते म्हणजे आपली ही जी मधली जी दोन बोटं आहेत आणि अंगठा, यामध्ये आपल्याला कुंकू आहे ते घ्यायचं आहे आणि आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. आता मी तुम्हाला नवार्णव मंत्र आहे तो म्हणून आहे ते कुंकुमार्चन आहे ते करून दाखवते. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. अशा पद्धतीने श्रीयंत्रावरती आपल्याला कुंकुमार्चन आहे ते करायचं आहे. आणि कुंकू घेताना आपल्याला थोडं थोडं अगदी घ्यायचं आहे आपल्या हातामध्ये, कारण काय होतं की जास्त कुंकू आहे ते मग या सेवेसाठी आहे ते लागतं. त्यासाठी आपण काय करायचं आहे की थोड्या प्रमाणामध्ये आहे तेच कुंकू घेऊन आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. आता आपण देवीची मूर्ती आहे तर त्या मूर्तीवरती आहे ते आपल्याला कुंकुमार्चन आहे ते कशा पद्धतीने करायचं असतं, तर आपल्या हाताची पाचही बोटं आहेत ते आपल्याला एकत्रित घ्यायचे आहेत आणि पाचही बोटामध्ये आपल्याला कुंकू आहे ते घ्यायचं आहे आणि देवीच्या चरणांपासून ते मस्तकापर्यंत म्हणजे देवीच्या डोक्यापर्यंत आपल्याला अशा पद्धतीने कुंकू आहे ते अर्पण आहे ते करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. अशा पद्धतीने आहे ते आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपण एकत्रित म्हटलं तरी या सर्व मूर्तीवरती म्हणजे देवींच्या मूर्ती आहेत या मांडून आपण प्रत्येक मूर्तीवरती आहे ही कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची जरी मूर्ती असेल तरी आपण माता लक्ष्मीचा गायत्री मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात नमो नमः. अशा पद्धतीने आहे ते करायचं आहे. सुपारीवरतीही करताना आपण पाचही बोटामध्ये कुंकू आहे ते घ्यायचं आहे आणि नवार्णव मंत्र आहे तो म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमो नमः. अशा पद्धतीने आहे ते आपल्याला सुपारीवरती त्याचबरोबर मूर्तीवरती आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करायची आहे. आता देवीचा फोटो जर आपल्याकडे जर असेल, आता माझ्याकडे काही देवीचा फोटो नाही, माझ्याकडे टाक आहे आणि देवीची मूर्तीही आहे, त्याच्यामुळे मी तर याच मूर्तीवरती आहे, यासमोर आहे, येथेच कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करणार आहे. पण आता आपण हे जे मी दुर्गा सप्तशतीचं जे पुस्तक जे ठेवलेलं आहे तेच आपण देवीचा फोटो आहे असं मानूया आणि त्याच्यानुसार आपण कशा पद्धतीने कुंकुमार्चन फोटोवरती करू शकतो ते आता आपण पाहूया. तर आता आपण काय करायचं आहे की या ठिकाणी देवीच्या चरणापासून आपल्याला मंत्र आहे तो म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विचे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विचे नमो नमः. अशा पद्धतीने आपण देवीच्या फोटोवरती आहे ती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करू शकतो. आता तुमच्या सर्वांच्या लक्षात आलं असेल की आपण देवीच्या फोटोवरती, त्याचबरोबर मूर्तीवरती, सुपारीवरती आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे. तर या पद्धतीने तुम्ही या नवरात्रीमध्ये ही सेवा आहे ती नक्कीच करू शकता. कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते आता आपलं आहे ते भरपूर आहे ते कुंकू आहे ते होणार आहे. तर ते ते जे कुंकू आहे ते आपण एका डबीमध्ये आहे ते आपल्याला भरून आहे ते ठेवायचं आहे. आणि नंतर ते जे कुंकू आहे ते ज्यावेळेस आपल्याला आता मगाशीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ते कुंकू आहे ते आपल्याला कशा पद्धतीने वापरायचं आहे, तर तशा पद्धतीने आपण ते कुंकू आहे ते संपूर्ण वर्षभर आहे ते आपल्याला जोपर्यंत ते कुंकू संपत नाही तोपर्यंत ते कुंकू आहे ते आपल्याला वापरायचं आहे. नंतर आपण अशाच पद्धतीची सेवा आहे ती अमावस्या, पौर्णिमा किंवा मंगळवार, शुक्रवार अशा पद्धतीने करून अशा पद्धतीचं कुंकू आहे ते तयार करून आपण नेहमी तेच कुंकू आहे ते वापरायचं आहे. ही सर्व माहिती आहे ती तुम्हा सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.